माढा विधानसभेच्या या विजयी मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय दादा, आदरणीय सावंत सर, आदरणीय विनायक बापू, या ठिकाणी उपस्थित असणारे बापूसाहेब जगताप, समीरजी मुलानी, पंढरपूर तालुक्यातून आलेले दिलीप आप्पा खुळे सर, वामनराव माने सर, पांडुरंग परिवाराचे सर्वच नेते मंडळी, विठ्ठल परिवाराचे गणेशदादा, समाधानदादा काळे, युवराजदादा पाटील आणि त्यांच्या गटाचे सर्व या ठिकाणी व्यासपीठावरील उपस्थित असणारे 42 गावातले सर्व सिरसच्या 14 गावातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय वामन भाऊ आणि माढा तालुक्यातून उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या ठिकाणी व्यासपीठावरील असणारे सर्व माता भगिनी, व्यासपीठावरील सर्वांची मी वेळेअभावी नावं न घेता माफी मागतो आणि उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माढा, पंढरपूर व माळशिरस